तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला तर चॅनलचं नाव माहितीच झालेलं आहे की सख्या बहिणी सख्या जावा. तर कालच्या व्हिडिओमध्ये ना जे राजहंसासाठी जे पाण्याचं डबकं बनवलं होतं तर ते दाखवायचं राहिलं तुम्हाला. आणि ब्लॉगची सुरुवात मी मी स्वतः एकटीनेच केली, ताई आतमध्ये आहे आवरती आहे, तर तुम्हाला दाखवते. आणि जाम खुश झालेत एवढे राजहंस, एवढे खुश झालेत ना विचारायलाच नको. म्हणजे सकाळी कुठं पाणी सोडलं रे सोडलं की लगेच त्याच्यामध्ये जाऊन लगेच पोहायला लागले, मस्तपैकी डुबक्या पण मारल्या. हे बघा इथं पाण्याचं डबकं केलंय ना, तर याला भरून ठेवलं आम्ही की हे बघा त्यांचे पंख वगैरे पण त्याच्यामध्ये पडलेले आहेत. तर सकाळी येऊन मस्तपैकी डुबक्या मारल्या आणि आता भरवून झाले, त्याच्यामुळे आता इकडेच कुठतरी झाडाखाली बसले असते. चंदन कस्तुरी हे बघा तिकडे जाऊन बसले, तुम्हाला दाखवते. खूप आरामाला भारी बसलेत ते. आणि एवढे म्हणजे सकाळी व्हिडिओ घ्यायचा राहिला माझ्याकडनं, तर व्हिडिओ मोबाईल आणूसपर्यंत ते पाण्याच्या डबक्यातून बाहेर आले. पण एवढे म्हणजे खुश झाले ना, एवढे खुश झाले ना, बापरे. आता उद्या बिद्या परत जर गेले ना त्या डबक्यामध्ये तुम्हाला दाखवीन मी. तर हे बघा इथं बसले चंदन कस्तुरी, नका जाऊ, मी काय नाही करत बाळांना तुम्हाला. हे बघा, आणि काळू बाळू कुठं गेलेत काय माहिती, काळू बाळू कुठं गेले? मस्तपैकी पोहले वगैरे आणि आरामशीर बसलेत आता खाऊन पिऊन मस्त. हे बघा आज पांढरे शुभ्र झालेत, आंघोळ केली तर. हे बघा आमचे काळू बाळू इकडे सावलीला येऊन बसलेत आणि आमच्या महाराण्या पण इथंच आहेत पा. हे बघा सगळ्या अशा गार सावलीला सकाळीच झाडांना पाणी दिलंय ना, तर हे बघा येऊन बसलेत आडोशाला सगळे सगळे अडचणीमध्ये. चला, आणि इकडे आमच्या ध्रुवाचा आणि रुद्राचा चाललाय धिंगाणा. ध्रुव आमची सफाई करतोय, आमचं पाहून पाहून रोज तो पण शिकलाय आता सफाई करायला. काय करतोय बेटा? टेबल साफ करतोय.
हा.
हा, आणि रुद्रजीत करतोय पोहायची, पण ज्या वेळेस दाजी असते ना त्याच वेळेस आम्ही त्याला पोहायला सांगतो.
मम्मी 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 मी मम्मी मम्मी मी बॉटल भरवलं.
हा बॉटल भरवलं, अरे वा, thank you. काम केलं ना तू?
हा.
हा, मग आज आमच्या रुद्राची आणि ध्रुवाची फरमाईश आहे की बिस्किट बनवायचे. बनवायचे का? जाऊ दे, आज नाही बनवत.
नाही ना बनवा.
बनव नाही बनवणार आज, जाऊ दे, उद्या बनवू ना.
नाही, आज बना, आज.
का रे <laughs> आज फरमाईश केली बिस्किट पण बनवायचंय आणि त्यांच्यासोबत खेळायचं पण आहे आपल्या आम्हाला दोघींना.
हा, आम्हाला आवडत.
होय ताई, खेळायचं म्हणते ते, काय करायचं? तरी इथं तयारी चाललेली बिस्किट बनवायची. आणि बिस्किट पण कशाचे बनणार ते पण तेही गव्हाच्या पिठाचे पौष्टिक असे. तर आता पाहू कसे बनवतात. हे बघा हे असे धिंगाणे घालत असतात, मग बिस्किट नाही बनवणार बरं का जास्त धिंगाणा घातला तर. शांत बसताना.
तर मग कालचं बऱ्याच ताईंनी छान छान अशी उत्तरं दिले. कुणी सांगितलं भेंडी, कुणी सांगितलं हिरवी मिरची आणि कुणी सांगितलं वाटाणा. तर त्याचं करेक्ट आन्सर होतं भेंडी, कारण भेंडीच्या आतमधले दाणे मोत्यासारखे असतात, वाटाण्याचे सुद्धा नसतात आणि हिरव्या मिरचीचे सुद्धा नसतात.
हो
हिरव्या मिरचीमध्ये व्हाईट असतं सगळ्यांनाच माहिती, पण त्याचा आकार मोत्यासारखा नसतो. तर करेक्ट आन्सर होतं भेंडी. तर बऱ्याच ताईंनी करेक्ट आन्सर दिलेला आहे.
तर आज मी इथं मुलांसाठी बनवत आहे गव्हाच्या पिठाचे बिस्किट, कारण मुलांना खूप आवडतात आणि गरम गरम तर हे बिस्किट फार छान लागतात. तर ही वेट लॉस रेसिपी नाही आहे, वेट लॉसच्या आपण एंडिंगला पाहूयात. तर ही बिस्किट ना बऱ्याच दिवसापासून मी बनवते, ज्यावेळेस मी बेकिंग कोर्स केला त्यामध्ये मी शिकले होते. आणि कधी मध्ये जर तसं तर म्हणजे मायक्रोवेव्हमध्येच बनवत असतो, पण कधी मध्ये जर लाईट गेली तर आम्ही गॅसवरती सुद्धा ट्राय केलेले आहेत, तर गॅसवरती सुद्धा छान होतात. तर आज आपण दोन्ही प्रकारे पाहूयात, गॅसवरती पण आणि मायक्रोवेव्हमध्ये पण कसे होतात, आपण डिफरन्स पाहूयात दोन्हीमध्ये. तर इथे बिस्किट बनवण्यासाठी ना मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तीच सेम वाटी अर्धा वाटी पिठी साखर घेतलेली आहे आणि अर्धा वाटीला थोडंसं कमी इथं मी तूप घेतलेलं आहे. हे घरचं तूप आहे, याऐवजी तुम्ही बटर सुद्धा वापरू शकता, तेल सुद्धा वापरू शकता, पण घरच्या तुपामध्ये छान टेस्ट येते. तुपामध्ये घरच्या तुपामध्ये केल्याच्या नंतर छान अशी टेस्ट येते. तर ही साखर सगळी मी चाळून घेत आहे, जेणेकरून यातल्या ज्या गाठी वगैरे आहेत त्या सगळ्या फुटतील. तर छान अशी पिठी साखर तुपामध्ये मी चाळून घेतलेली आहे. चाळणं खूप गरजेचं असतं, ज्यावेळेस आपण केक, बिस्किट किंवा बेकिंगच्या ज्या आपण रेसिपीज बनवतो त्यावेळेस आपल्याला मैदा असो किंवा साखर असो प्रत्येक इन्ग्रेडियंट्स चाळून घ्यायचा आहे. तर छान असं इथे मी साखरेला तुपामध्ये चाळून घेतले आणि मस्त असं फेटत आहे, म्हणजे ते फुलून डबल झालं पाहिजे इतकं फेटायचं आपल्याला, अगदी मोकळं सळसळीत. आणि त्यानंतर जे गव्हाचं पीठ आहे ते सुद्धा यामध्ये मी चाळून घेत आहे. तर चाळल्याच्या नंतर ना काय होतं, मैदा असो किंवा गव्हाचं पीठ असो ते असं लूज ढिल्लं होतं आणि आपला मै केक असो किंवा बिस्किट्स असो छान असे फुलतात. तर यानंतर आता मी पीठ असं छान मळून घेणार आहे. यामध्ये मी टाकत आहे चार टेबलस्पून बेसन. सगळं मी व्यवस्थित असं चाळून घेतलंय आणि याचा आता मस्त आपल्याला मळून मळून एक छान असं सॉफ्ट डो बनवायचा आहे. तर हे बिस्किट ना गरम गरम तर फार छान लागतात आणि एक महिना आपण स्टोअर करून ठेवून पण खाऊ शकतो. कुठं कुठे प्रवासात वगैरे चालल्यानंतर घरून अशी बनवून घेतली की सगळेच आवडीने खातात. तर यामध्ये व्हरायटी खूप आहे.
हम्म.
ज्यावेळेस मी बेकिंग कोर्स केला, chocolate biscuit, coconut biscuit, dry fruit biscuit, पुन्हा कराची बिस्किट, असे बरेचसे याच्यामध्ये वेगळे वेगळे बिस्किट आपण बनवू शकतो.
पुन्हा नानकटाई म्हणजे आमच्या घरामध्ये ना सगळ्यांना एवढे आवडतात ना, कारण बेकरीमधले बिस्किट आणि घरच्या बिस्किट बनवण्यामधली पद्धत आणि टेस्टला एवढे म्हणजे खूप भारी लागतात.
नानखटाई. पण याच्यापेक्षा खरं सांगू का, मैद्याचे बिस्किट छान लागतात टेस्टला.
आणि
पण आता मुलांना कसं, आमच्या रुद्राला म्हणजे खूप आवडतं, त्याच्यामुळे तो सारखं घेऊन खात राहतो.
हा
असं नाही की दोन चार खाल्ले आणि मग बस झालं, नाही, मग त्याला मैदा वगैरे जास्त खाण्यात आलं की त्याला पोट दुखतं, मग त्याच्यामुळे आम्ही गव्हाचे असे बनवतो.
पोट दुखतं तेच तर. आणि हे जर सुट्टीवर आले ना तर जाताना लगेच म्हणतात की मला बिस्किट बनवून द्या, तर त्यांना पण बनवून देत असतो आम्ही दोन दोन तीन तीन किलोचे. तर तिथं गेल्याच्या नंतर तर संपतात ते म्हणतात, दोन दिवस पण राहत नाही, कारण की सगळे फौजी मिळून मग सगळे शेअर करून खातात आणि संपून पण जातात मग लगेच.
तर पहा इथं अशा पद्धतीचं मी पीठ मळते. तर इथं पहा म्हणजे आणखी तुपाची गरज आहे आणि असं नाही की मी सांगितलं तुम्हाला एक वाटी टाका, दीड वाटी टाका, असं नाही. याच्यामध्ये आपण आता आणखी तूप ऍड करू शकतो किंवा मग ज्यांना जास्त गोड पाहिजे तर साखर सुद्धा ऍड करू शकतो. बिस्किटामध्ये काय आहे, फक्त सोडा आणि बेकिंग पावडरचं प्रमाण व्यवस्थित असलं की बिस्किट व्यवस्थित होतं. बाकी साखरेचं किंवा मग तुपाचं प्रमाण खालीवरती करू शकता तुम्ही. पण आता याच्यामध्ये मी बेकिंग पावडर सुद्धा टाकणार नाही आणि सोडा सुद्धा टाकणार नाही. सिंपल एकदम एवढ्याच साहित्यांमध्ये बनवणार आहे. तर विदाऊट बेकिंग पावडर आणि विदाऊट सोडा मुलांसाठी बनवत आहोत त्यामुळे टाकलेलं नाहीये.
तर अशा पद्धतीने हातावर चोळून चोळून आपल्याला इथं बिस्किटासाठी पीठ तयार करायचं आहे. तर थोडंफार तुम्ही तुपाचं प्रमाण वाढवू शकता किंवा साखरेचं प्रमाणही वाढवू शकता. तर इथं पहा, असा हातामध्ये गोळा झाला की समजायचं की परफेक्ट होतंय. तर इथं परफेक्ट असं बिस्किट बनवण्यासाठी डो रेडी झालेला आहे आणि असाच डो आपल्याला पाहिजे. तर इथं पाहू शकता तोडल्याच्या नंतर इझी असा तुटतोय आणि ज्या वेळेस मी तळ हाताने याचा पेढा बनवत आहे त्यावेळेस इझिली बनतोय, कुठेही क्रॅक वगैरे जात नाहीये. तर, तर समजायचं हे पीठ परफेक्ट झालेलं आहे. यानंतर मी मायक्रोवेव्हची प्लेट घेतलेली आहे आणि थोडंसं तूप यावरती चोळून घेतलेलं आहे, जेणेकरून बिस्किट्स खाली चिकटणार नाहीत. आणि जसं की मी सांगितलं आपण कढईमध्ये सुद्धा बनवणार आहोत, तर इथं थोडंसं तूप किंवा तेल मी प्लेटला सुद्धा लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपले बिस्किट्स खाली लागणार नाहीत. त्यानंतर गॅसवरती एक जाड अशी कढई ठेवलेली आहे प्रीहीट होण्यासाठी. कढई प्रीहीट करणं खूप जर गरजेचं आहे बिस्किट बनवताना किंवा केक बनवताना.
वस्तू आम्हाला अशा बनवायच्या असतात त्यासाठी स्पेशल एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामुळे ती इतकी खराब झालेली आहे. तर मी आता हिला झाकून ठेवते एक दहा मिनिटं, तोपर्यंत आपण इकडे बिस्किट बनवूयात. तर ते चोको चिप्स घे थोडेसे असले तर, मुलांना थोडंसं दिसायला अट्रॅक्टिव्ह असलं की मुलं खाते, तर चोको चिप्स वरनं थोडेसे लावले की दुधाला फार आवडते. तर आणि चॉकलेट बिस्किट पण यामध्ये खूप छान होते. तर एखादी आपण ती सुद्धा रेसिपी तुमच्याशी शेअर करू आम्ही, चॉकलेट बिस्किट कसे बनवायचे ते. तर त्यानंतर एका कमेंटचं उत्तर की एक नाही म्हणजे दोन तीन वेळा कमेंट आल्या त्या की तुम्ही मराठी आहात तरी पण तुमच्या भाषेमध्ये हिंदी शब्द कसे, इंग्लिश शब्द कसे, तुमची भाषा अशी वेगळीच आहे. तर जेव्हा
हम्म म्हटलं की एक तर सगळी मराठी बोलत जाणार, एक सगळी हिंदी बोलत जा.
नाहीतर एक तर सगळी इंग्लिश बोलत जा. तर आता ही मिक्स भाषा कशी तुम्हाला सांगते, ज्या पण आपले फौजी फॅमिली आहे, जे फौजी वाईफ आहे तर त्यांना ही स्टोरी माहीत असणार आहे की काय आहे ते लँग्वेजच्या पाठीमागची. तर काय होतं, आर्मीमध्ये राहिल्याच्या नंतर आता एवढ्या वर्ष झाले आम्ही दोघीही बाहेर होतो, आउट ऑफ स्टेट, तर तिथे सगळ्या टाईपचे लोक असतात, तर सगळ्या भाषांचा उल्लेख होतो. मग ते तिथे एवढ्या वर्ष राहिल्याच्या नंतर थोडंसं तर आपल्याला ती सवय लागणार. म्हणतात ना की पाणी लागतं का, तर थोडंसं ते तिथलं पाणी लागलेलं आहे, त्यामुळे थोडीशी मिक्स लँग्वेज येते, बाकी दुसरं काहीही नाही. सवय एक लागलेली आहे आणि ती सवय म्हणजे एकदम चेंज होत नाही. आता पंधरा सोळा वर्षापासून आर्मी क्वार्टर्समध्ये राहिलो आणि मग ते लँग्वेज बोलून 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 सगळ्या मिक्स लँग्वेज आपोआपच येतात सगळ्या लोकांशी कॉन्टॅक्टमध्ये असल्याच्या नंतर. त्याच्या मागचं रिझन हेच आहे, दुसरं काही नाही. मराठी जरी असलं तरी आपल्या मराठी भाषेवर सगळ्यांनाच प्रेम आहे, पण जी सवय झालेली असते बोलून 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 ते लगेच म्हणजे आपण किती ठरवलं नाही करायचं तरी ते आपोआप आपल्या तोंडामध्ये येतच आहे.
हो
तर हे पहा, थोडेसे चोको चिप्स मी वरती लावत आहे आणि इकडं प्लेन ठेवलेले आहेत, यावरती आपण बदाम लावू शकतो, काजू लावू शकतो, काही व्हेरिएशन्स करू शकतो आपल्या चॉईसच्या अकॉर्डिंग.
तर आता हे मी बनवणार आहे कढईमध्ये आणि हे बनवणार आहे मी मायक्रोवेव्हमध्ये. तर दोन्हीमधला आपण डिफरन्स पाहणार आहोत आज की कसे होतात ते. कढईमध्ये तुम्ही या, या अगोदर भरपूर वेळा बनवलेले आहेत, कधी बनवले आणि मग लाईट गेली तर मग मी कढईत सुद्धा टाकलेले आहेत. पण दोन्ही एकत्र असे बनवले ना डिफरन्स पाहण्यासाठी. तर आज दोन्हीमधला आपण डिफरन्स पाहूयात की काय फरक होतो. इथं आपली कढई तापली आहे आणि यामध्ये मी आता हे बिस्किट्स ठेवून दिले. कढईच्या खाली मी काही मीठ वगैरे कुठलीही जाळी काहीही ठेवलं नाही, डायरेक्ट प्लेट ठेवून दिलेली आहे आणि त्यावरती मी आता हे झाकण ठेवून देते. तर इथे बिस्किट्स ठेवलेले आहेत मी आणि याला आता बारा ते पंधरा मिनिटं आपण ठेवणार आहोत. तर हे गॅसच्या फ्लेमवरती पूर्णपणे डिपेंड आहे. कोणाच्या गॅसची फ्लेम जास्त मोठी असते, कोणाची मीडियम असते आणि कोणाची अगदी छोटी असते. तर फ्लेमच्या अकॉर्डिंग टायमिंग लागू शकतो बिस्किट बेक व्हायला. तर इकडे आता मी याच्यामध्ये टाकले आणि तिकडे लगेच लाईट गेली. मायक्रोवेव्ह फ्रीजला ठेवलं होतं, लगेच लाईट गेली. तर थोडा वेळ वेट करून मग नंतर हे मायक्रोवेव्हमध्ये मी आता टाकणार आहे.
तर आता इकडं कढाईमध्ये तर टाकलेत, पण आता ओव्हन मध्ये लाईट कधी येईन ताई सांगताच येत नाही की नाही.
काय माहिती आता. तर स्वातीचा जो हा ड्रेस आहे ना, याला दोन तीन कमेंट्स आल्या.
हो
एकदा तिने मागं व्हिडिओमध्ये घातला होता की ताई कुठनं घेतलेला आहे, तर हा मेशोवरनं घेतलेला आहे, मीच तिला गिफ्ट दिलता. तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता.
हो
तर यातले ना मी रेड कलरचे दोन, येल्लो कलरचे दोन आणि ब्लू कलरचे दोन असे दोघींसाठी मागवले होते. तर माझे आहेत आणखी तसेच पडलेले, थोडेसे ट्रान्सफर आहेत, आतनं इनर वेगळं असतं म्हणजे ते त्याच्याबरोबरच देतात ते. तर सातशे सातशे रुपयाला ह्या कुर्तीज मी मागवल्या होत्या. तर मेशोवरती तुम्ही सर्च करू शकता, लखनवी जॉर्जेट वर्क म्हणून, तिथं भरपूर अशी व्हरायटी, भरपूर कलर्स याच्यामध्ये आहेत आणि म्हणजे चांगले आहेत हे ड्रेस वापरायला, घातल्यानंतर सुद्धा खूप छान दिसतात मस्त.
हो कलर्स. तर माझं तर रेड आणि येल्लो माझा खराब झाला आणि ब्लू आता मी वापरते, पण ताईचे अजून असते ना, ते आहे ना.
मी तसेच ठेवले, तर थोडेसे ट्रान्सफर असल्यामुळं घालू वाटत नाही ते, त्याच्यामुळे मी तसेच ठेवून दिले ते.
हा, आणि मी मात्र वापरून टाकत असते, लगेच ठेवत असते. आणि राहिला कपाटाचा प्रश्न, तर मी पण आवरत असते, ताई मला आवरू लागते, मी तिला आवरू लागते, त्याच्यामुळे होतं पटपट. आणि मला हँगरला साड्या अडकवायला नाही आवडत, त्याच्यामुळे मी काय करत असते की अशा मस्तपैकी पॉकेट फोल्ड करून ठेवते. तर ताई आणि मी दोघी मिळून पटपट, तर तुम्हाला आज तेच पॉकेट फोल्ड दाखवणार आहे की आम्ही कशा पद्धतीने साड्या ठेवतो. आणि म्हणजे कशाही उलट्या पालट्या कशाही टाकल्या तरी पण साड्यांच्या घड्या अजिबात मोडत नाही. आता एक महिना झाला तसं, म्हणजे आता काही लग्न झाले, काय काय कुठं जाणं येणं, तर आल्यानंतर पटकन म्हणजे त्या घडी घालायची म्हणल्यावर मला जीवावर जातं, त्याच्यामुळे मी काय करायचे की साधी घडी घालून ठेवून द्यायचे. पण आता दोघी मिळून पटपट फोल्डिंगच्या घड्या घालणार आहोत.
तर साधारणतः इथं आपले वीस मिनिटं झालेत आणि बिस्किटांचे हाल पाहूयात काय झाले. छान असे बिस्किट्स कडक झालेले आहेत. म्हणजे खालच्या सा खालच्या साईडने पाहायचं, पहा मी असं डायरेक्ट हात लावते, मला सवय आहे.
आणि लालसरपणा पण आलाय बघ.
तर थोडेसे ब्राऊन झालेत, आणखी थोडंसं आपण पाच मिनिटं ठेवूयात. नाही ठेवले तरी चालेल, असेच घेतले तरीही, पण मला थोडेसे ब्राऊन झालेले आवडतात, त्यामुळे मी आता परत आणखी पाच मिनिटं ठेवणार आहे. तर काही बिस्किट्स मी कढईमध्ये बेक व्हायला टाकलेत आणि आता मायक्रोवेव्हमध्ये टाकत आहे. तर वन सिक्स्टी डिग्रीवरती बारा ते पंधरा मिनिट्स बिस्किट बेक करून घ्यायचे आहेत.
तर इथे मी टायमर लावतानाच पंचवीस मिनिट लावला, जेणेकरून दहा मिनिट जेव्हा मायक्रोवेव्ह फ्री हीट होईल त्याच्यानंतरच मी त्यामध्ये बिस्किट ठेवणार आहे. तर इथं दहा मिनिट मायक्रोवेव्ह प्री हीट झालं आणि मग मी यामध्ये बिस्किट ठेवलेत. तर इथे पाहू शकता फक्त पंधरा मिनिट मी बेक करून घेणार आहे. तर इथं कढईमधले बिस्किटसुद्धा अगदी आपले छान झालेले आहेत आणि याला आता मी थंड होण्यासाठी ठेवून देणार आहे. थंड झाल्यानंतरच याची टेस्ट कळून येते. गरम गरम बिलकुल असे तुटतात ते, कारण खूप सॉफ्ट असतात, त्यामुळे मग थंड झाल्याच्या नंतरच याला खायला घ्यायचं आहे. आणि इथे तुम्हाला मी उलट पलट करून सुद्धा एक बिस्किट दाखवते की छान आपले गोल्डन ब्राऊन असे बिस्किट झालेत मस्तपैकी. तर खालच्या साईडने सुद्धा अगदी छान असे भाजलेत आणि खायला सुद्धा खूप क्रिस्पी कडक चाल लागतात. हे तोंडात टाकले की विरघळतात, अगदी मार्केटच्या बिस्किटांसारखेच होतात. आणि आता हे मायक्रोवेव्हमधले बिस्किट आपण काढूयात. तर याला मी चोको चिप्स लावले होते, त्यामुळे दिसायला जरा छान दिसत आहेत. तर हे सुद्धा खूप छान झाले, जर पाहू शकता तुम्ही. पण हे थोडेसे जास्त फुगले त्या बिस्किटाच्या अकॉर्डिंग जे आपण कढईत केले ते त्याच्या मुकाबले. तर दोन्ही बिस्किट खायला छानच लागणार आहेत, हेही आणि तेही. पण याला काय आहे की ह्या मधनं ज्या चिरा आहेत ना त्या पडलेल्या आहेत आणि अशा चिरा पडलेल्या असल्या की बिस्किट आपली अगदी आतपर्यंत बेक झालेलं असतं.
तर ओव्हन मधले सुद्धा बिस्किट इथे झालेत.
तर फरक काय आहे की ओव्हन मधले मधनं थोडेसे जे क्रॅक जातात ना, ब्रेक होतात, तर ते आतपर्यंत भाजले जातात. आणि गॅसवरती पण म्हणजे टेस्टला दोन्ही एकच लागतात, पण हे थोडं बिस्किट थोडंसं चेंज होतं, बाकी काही नाही, दोन्ही एक समानच लागतात. आणि जर तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडत असतील, आमचे जे ताई आमचे जे ताई काकू आमचे व्हिडिओ पाहतात, आम्ही रोज एक रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करतो जे आम्ही घरामध्ये बनवतो ते. जर तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडत असतील आणि तुम्ही ट्राय करत असतील तर प्लीज आम्हाला दुसऱ्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये सांगत जा की ताई आम्ही बनवलं आणि खूप छान झालं, खरंच खूप छान वाटलं आम्हाला. ज्यावेळेस आम्ही डोनटची रेसिपी अपलोड केली तर त्या व्हिडिओला आणखी अजून सुद्धा कमेंट्स येतात की ताई आम्ही डोनट ट्राय केले आणि खरंच खूप छान झाले. म्हणजे त्या व्हिडिओला नाही, दुसऱ्या व्हिडिओच्या खाली सुद्धा येतात. तर बऱ्याच मैत्रिणींनी ते डोनट्स ट्राय केले आणि ज्यांनी नसतील केले तर तुम्ही तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे अपलोड केलेला, तिथे जाऊन तुम्ही ट्राय करू शकता. मुलांच्या आवडीचे डोनट्स, मुलांच्याच नाही सगळ्यांच्याच आवडीचे. तर हे बिस्किट्स आहेत, कसे वाटले नक्की सांगा आवडल्यास.
आणि ट्राय सुद्धा करून पहा, खूप इझी आहे, कारण की याच्यामध्ये आपण बेकिंग सोडा, बेकिंग पावडर काही टाकलेलं नाही, एकदम सोप्या पद्धतीने केलेले आहेत. त्याच्यामुळे नक्की बनवा तुम्ही सुद्धा.
आणि आणि तसं जर म्हणायला गेलं ना, प्रोफेशनल पद्धत ही नाहीये बिस्किट बनवायची. प्रोफेशनल पद्धत बेकिंग सोडा, बेकिंग पावडर, मैदा, साखर आणि त्यामध्ये भरपूर असे व्हेरिएशन, भरपूर व्हरायटीचे बिस्किट्स आहेत. आणि जर तुम्हाला बिस्किट बनवण्यात, बिस्किट खाण्यात आणि घरात घरच्या माणसांना बिस्किट खाऊ घालण्यात इंटरेस्ट असेल तर नक्कीच सांगा, आपण एखादी बिस्किटची सुद्धा सिरीज सुरू करूयात. ही सिरीज संपल्याच्या नंतर व्हिडिओला असंच कंटिन्यू राहा रोजच्या, जेणेकरून तुम्हाला वेगळं वेगळं काहीतरी पाहायला मिळेल. तर आता स्वातीचं कपाट आवरायचंय, ते कपाट आपण आवरूयात आता की कशा फोल्ड करतोय साड्या पाहूयात.
हो, आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला काय काय पाहायला आवडेल, कारण की इकडे आपली सुगरण उभी आहे.
<laughs> आणि खरं तर मी सांगू का रिअल, हे बिस्किट आहे हेल्दी, चांगले पण लागतात, पण मला पर्सनली मैद्याचीच आवडतात, कारण अगोदरपासून ती खायची सवय लागलेली आहे. तर बघा स्वातीने इथं सगळ्या साड्या काढल्यात आणि खाली सुद्धा आहेत आणखी.
पन्नास साड्या आहेत माझ्या एवढ्या, आणि एवढ्याच छोट्या कप्प्यामध्ये आता फोल्डिंग करून ठेवल्या की मग अर्ध्याच कप्प्यामध्ये एवढ्या पन्नास साड्या बसून जातात. कारण अगोदर मी साध्या फोल्डिंग ठेवत होते, त्याच्यामुळे पूर्ण जागा व्यापत होती, पण आता कमी जागा व्यापती जेव्हापासून मी फोल्डिंगच्या गाड्या घालायला लागले तेव्हापासून.
आणि हे ना आम्ही म्हणजे एका व्हिडिओमध्येच पाहिलं होतं, गेले सहा महिने झाले, सहा महिने झाले नाही वर्ष झालं असं नाही ना, वर्ष झालं आम्ही एक असाच व्हिडिओ पाहिला होता तर साडी फोल्डचा, तर त्यामध्ये आम्ही ही घडी पाहिली होती आणि त्यानंतर मग आम्ही अशाच घड्या फोल्ड करतो.
हा
तर पाहूया तर ती घडी कशी आहे, जेणेकरून कमीत कमी जागेत ना बऱ्याचशा साड्या बसतील आणि स्वातीचे पैसे पण बसतील त्याच्यातच.
<laughs> हा मला सवय साड्यांमध्ये पैसे ठेवायचे.
<laughs> स्वाती
आता जर फौजींनी व्हिडिओ बघत असतील ना तर बरोबर त्यांना साप आता कळणार की साड्यांमध्ये पैसे ठेवते.
अयो ध्रुव आला मधीच, ध्रुव
<laughs> ध्रुवा ध्रुवाला आज पोवायचंय, त्याच्यामुळे ध्रुव आज पोहून आला ना,
पोहून आला तो. हा तो
नाही मम्मी, नाही नाही, मी नाही पाहून आला.
मग
बाबांनी माझ्या अंगावर पाणी टाकलं.
असं होय.
बाबांनी पाणी टाकलं.
हा.
तर साडीची नॉर्मल जशी आपण घडी घालतो तशी घडी मी साडीची घालून घेत आहे. या पद्धतीने तुम्ही पाहू शकता, जशी आपण नॉर्मल फोल्ड करायला घेतो ना साडी तशीच घेतलेली आहे मी. फक्त फोल्ड करताना थोडीशी छोटी फोल्ड करायची आपल्याला, म्हणजे या पद्धतीने. आणि पुन्हा दुसरा पार्टसुद्धा त्या पार्टवरती टाकायचा, म्हणजे डबल फोल्ड थोडक्यात या पद्धतीने पाहू शकता. नंतर साडीच्या दोन्ही साईड या पद्धतीने फोल्ड केलेल्या आहेत अर्ध्या अर्ध्या. आणि दुसरा जो फोल्ड आहे त्याचा जो मधला पार्ट आहे ना तर त्यामध्ये मी साडीचा एक कोपरा घातलेला आहे या पद्धतीने. थोडक्यात पॉकेट फोल्ड याला असं म्हटलं जातं, जेणेकरून हे जे पॉकेट तयार होतं या यामध्ये त्या साडीचा मॅचिंगचा परकर किंवा ब्लाऊज आपण ठेवू शकतो. तर पहा किती छान अशी साडीची फोल्ड झालेली आहे. आणि मी यामध्ये आता ब्लाऊजसुद्धा फोल्ड करून ठेवणार आहे. परकरसुद्धा ठेवू शकता, पण परकर कसं असतं, एक परकर दोन तीन साड्यांवरती तर मॅचिंग होतोच, त्याच्यामुळे परकर एक साईडला जरी ठेवले ना आपण व्यवस्थित तर ते प्रत्येक वेळी काढता येतात आपल्याला. तर यामध्ये मी फक्त ब्लाऊजच ठेवते आणि मग इकडे तिकडे जात नाही. ब्लाऊज साडी एक जागी राहिल्याच्या नंतर आपल्याला वेळेवर मिळते. तर या पद्धतीचं आहे हे पॉकेट फोल्ड. तर कितीही हलवलं डुलवलं तरी हे पॉकेट फोल्ड म्हणजे उघडत नाही, छान असं फिट बसतं. त्यानंतर बाकीच्या ज्या साड्या आहेत त्यासुद्धा अशाच पद्धतीने आम्ही फोल्ड करून घेणार आहोत. तर आमच्या स्वातीला सवय आहे ह्या अशा साड्या फोल्ड केल्या की ती त्याच्यामध्ये पैसे म्हणजे पर्स वगैरे उचकायचा किंवा काही कंटाळा आला तर कुठल्याही साडीमध्ये पैसे असे ठेवून द्यायचं असे ह्या पॉकेटमध्ये, तिला सवय आहे पहिल्यापासून. तर दुसरी साडीसुद्धा त्याच पद्धतीने मी फोल्ड करून घेत आहे. आणि काय होतं, एक डिसिप्लिनमध्ये ना आपल्या कपाटात व्यवस्थित असं दिसतं, एक डिसिप्लिनमध्ये सगळ्या साड्या एकसारख्या फोल्ड झालेल्या दिसतात, त्यामुळे या पद्धतीनेच आम्ही करत असतो. गेल्या वर्ष झालं जवळजवळ मी जसं की सांगितलं, एक व्हिडिओ पाहिला होता आणि खूप आवडला तो, आणि त्या पद्धतीने फोल्ड केल्याच्या नंतर साड्या अगदी डिसिप्लिनमध्ये कपाटात दिसायला लागल्या. तेव्हापासून मग आम्ही अशाच फोल्ड करत असतो साड्या.
तर आजचा क्विज कॉम्पिटिशनचा दुसरा प्रश्न आहे, तर तो काय स्वाती सांग.
तर तो प्रश्न असा आहे की असं कोणतं फळ आहे की आपण ते न धुता खातो?
तर याचं उत्तर तुम्हाला द्यायचे पटपट पटपट कमेंट बॉक्समध्ये आणि याचं उत्तर काय आहे ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेल. तर आता आपण पाहूयात की काल आम्ही विचारलं होतं टाचदुखीवर घरगुती उपाय सांगा, तर बरेचसे असे उपाय आम्हाला जे माहीत नव्हते ते कळाले. आम्ही तीन सिलेक्ट केलेत, तर त्यांची नावं घेऊन आज आम्ही सांगणार आहोत की ते कोणते कोणते उपाय आहे ज्या ताईंनी आणि दादांनी ते घरगुती उपाय सांगितले. तर त्यांचे आम्ही दोघेही आभार मानतो की thank you so much, तुम्ही इतके छान छान असे उपाय सांगितले जेणेकरून कोणाला ना कोणाला त्याचा फायदा नक्कीच होईल. तर ते कुठले उपाय आणि कुणी सांगितले ते आपण पाहूयात.
आणि हे ह्या कमेंट्स आम्ही याच्यामुळे सिलेक्ट केल्यात की कारण की याचा शंभर टक्के फरक त्या ताईंना झालाय किंवा त्या काकू असतील त्यांना, म्हणून आम्ही हे सिलेक्ट केलेत आणि हेच तुम्हाला सांगतोय. पहिली कमेंट म्हणजे ही आम्हाला जास्त इफेक्टिव्ह वाटली. तर त्या ताईंचं नाव आहे सुप्रिया भोकसे. तर त्या ताईंनी अशी कमेंट टाकली आहे की रुईचं पान घेऊन त्या पानाला मोहरीचे तेल लावून ते तव्यावर गरम केले आणि थोडासा पायाला सोसेल अशा पद्धतीने ते लावून बांधणे. म्हणजे रात्रीचं किंवा <clears throat> तुम्हाला जेव्हा पॉसिबल होईल तेव्हा रुईचं पान घ्यायचंय आणि त्या पाण्याला पाण्या त्या पानाला मोहरीचं तेल लावायचंय, ते तव्यावर गरम करायचे, मग त्यानंतर पायाला बांधायचंय.
पण ते ताईंनी हे नाही सांगितलं की किती वेळ बांधायचं काय, तर ते थोडं सांगायला पाहिजे होतं ताई.
हो, पण त्यांनी हे सांगितले की दोन दिवस त्यांनी हा हा उपाय त्यांनी केला आणि दोन दिवसानंतर त्यांची आतापर्यंत कधीच टाच दुखलेली नाहीये. म्हणजे हम्म
तर मोहरीचं तेल म्हणजे सरसोचं तेल आणि त्याला हिंदीमध्ये सरसोचं तेल म्हणतात आणि इंग्लिशमध्ये मस्टर्ड मस्टर्ड ऑइल म्हणतात. नंतर आता दुसरा विलास, तर तो पाठवलेला आहे उज्ज्वल या ताईंनी.
उज्ज्वला कोल्हेकर.
तर thank you so much ताई, तुम्ही म्हणजे आमच्या सांगण्यावरून इतके छान छान असे उपाय सांगितले.
तर
तर
तर तो असा आहे, कोमट पाण्यात भीमसेन कापूर आणि लिंबू पिळून दहा ते पंधरा मिनिटं पाण्यात पाय सोडून बसायचे.
तर हे भीमसेन कापराचं आहे ना, बऱ्याच जणांनी सांगितलं है ना सखी,
तर ह्याचवर म्हणजे ह्याच उपायावर एक दोन तीन कमेंट आलेले आहे, कॉमेंट कमेंट झालेली कॉमन कमेंट. तर ही सुद्धा करून पहा ज्याला खरंच टाचदुखी आहे ती. आणि तिसरी सुरेखा बिबवे, तर त्यांनी सुद्धा हेच सांगितले की बाटलीत पाणी घेऊन ती आडवी करून त्यावर टाच फिरवायची, म्हणजे जी बॉटल आहे त्याच्यामध्ये पाणी भरायची, ती बॉटल आडवी करायची आणि त्याच्यावर म्हणजे टाच फिरवायची आपल्याला.
म्हणजे थोडक्यात ती एक प्रकारची एक्सरसाइज झाली आणि चांगला हा सुद्धा इफेक्टिव्ह वाटतोय उपाय, करून पाहायला काही हरकत नाही.
हो कोम
जर आपल्याला त्रास होत असेल तर आपण पाच ते दहा मिनिटं वेळ काढून औषधं खाऊस तर हे असे उपाय केल्याने नक्कीच म्हणजे चांगलं राहणार आहे आपल्या शरीरासाठी.
हो आणि हा आणि त्याच्याच मध्ये कोमट पाण्यात मीठ व कापूर टाकून शेक घेणे हे पण या ताईंनी सांगितलेले आहे. म्हणजे ही मी तुम्हाला मगाशीच म्हणलं कॉमेंट कमेंट आहे, त्याच्यामुळे ही दोन तीन जणींनी सांगितली, तर ही पण इफेक्टिव्ह आम्हाला वाटते.
त्यानंतर तिसऱ्या आयडीवर ना ही कमेंट आलेली आहे, त्यांचं नाव आहे स्मृ स्मृती लगड. तर यांनी एक ऍड्रेस दिलेला आहे.
तर ह्या घरगुती उपायांवरून जर नाही फरक पडला तर नक्कीच या ॲड्रेसवर तुम्ही जाऊन आपलं उपचार करू शकता. तर नगर दौंड रोड बाबुर्डी येथे योग निसर्ग उपचार केंद्र आहे टाचदुखीसाठी असं त्यांनी सांगितलंय. तर नक्कीच ज्यांच्या ज्यांचं म्हणजे आहे दो टाचदुखीचा त्रास तर त्यांनी नक्कीच या गोष्टीचा लाभ घ्यावा.
नक्कीच. म्हणजे जे भरपूर दिवसापासून उपाय करू करू थकले असतील किंवा मेडिसिन खाऊन खाऊन थकले असतील तर हा ॲड्रेस तुम्ही या ॲड्रेसवर जाऊन पुन्हा एकदा ॲड्रेस सांगते, नगर दौंड रोड बाबुर्डी येथे योग निसर्ग उपचार केंद्र आहे टाचदुखीसाठी. तर ज्यांना त्रास होतोय तिथे जाऊन एकदा पाहू शकता की आपला उपचार होतोय की नाही. तर हे होते टाचदुखीसाठी ज्यांनी उपाय सांगितले ते. तर तुमच्या फॅमिली सराउंडिंगमध्ये किंवा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये कुणाला टाचदुखीचा प्रॉब्लेम असेल तर नक्की तुम्ही हा व्हिडिओ त्यांना शेअर करू शकता. तर त्यांना फरक पडला तर पडला, चांगलीच गोष्ट आहे. तर आपण पाहूयात आता चला एकमेकांना शिकूयात मध्ये आजचा टॉपिक काय आहे. तर आजचा टॉपिक आहे डोळ्यांची ॲलर्जी. तर बऱ्याच लोकांना धुळीच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्याच्या नंतर डोळ्यांना खाज येते किंवा मग बरेचसे असं ते खाजून खाजून अंडर आय सर्कल म्हणजे डोळ्याच्या खाली काळं होतं आणि किती ड्रॉप टाकले तरी ती खाज जात नाही. तर बऱ्याचशा लोकांना मी जितकं माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये पाहिलंय तितक्या लोकांना म्हणजे हा त्रास आहे. आणि पर्सनली मला सुद्धा कधी कधी होतं, ज्यावेळेस आपण घर वगैरे आवरायला काढतो दिवाळी दसऱ्यामध्ये किंवा ठेवणीतले जे कपडे असतात त्याच्या ते आवरायला काढले तरी पण थोडंसं माझ्या नाकामध्ये आतमध्ये आणि डोळ्याला खाज येते. तर यावरती मी एकदा दोनदा हॉस्पिटलमध्ये सुद्धा गेलते आणि ड्रॉप टाकले की ते जातं आणि ज्यावेळेस आपण पुन्हा धुळीच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो ते पुन्हा होतं. तर यावरती काही तुम्हाला घरेलू उपाय माहिती असेल तर प्लीज माझ्यासाठी सांगा, जेणेकरून माझं पण ते ड्रॉप टाकणं बंद होईल डोळ्यामध्ये
आणि हिचं पण सोल्युशन होईल आणि अजून कुणाला त्रास असेल तर ते ते सुद्धा सोल्युशन होणार आहे.
म्हणजे इव्हनली मला गाडीवरती जरी विदाऊट गॉगल कुठं गेलं बाहेर स्कूटीवरती तरी आल्याच्या नंतर माझे डोळे असे ड्राय पडतात आणि खाजव येते आतल्या साईडने, इकडच्या साईडने किंवा खालच्या साईडने, इथं ह्या साईडने. तर काही तुमच्याकडे असेल सॉल्युशन, घरगुती उपाय असतील तर नक्कीच सांगा, किंवा मग एखादा चांगला ड्रॉप असा तुम्हाला माहित असेल तुमच्या नॉलेजमध्ये तर त्याचं नाव सुद्धा तुम्ही शेअर करू शकता. तर नक्कीच मी सुद्धा स्वतः ट्राय करीन आणि मला जर जाणवलं तर आपली जी सबस्क्रायबर फॅमिली आहे त्यांच्याशी सुद्धा आपण शेअर करूयात.
तर आजच्या क्विज कॉम्पिटिशनच्या प्रश्नाचं उत्तर आणि डोळ्याच्या ॲलर्जीचं उत्तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.
तर हे सगळं झालं आता आपलं जे कॉम्पिटिशन वगैरे होतं त्याबद्दल. आता आपण पाहूयात आपला वेट लॉस सिरीजचा आजचा दुसरा दिवस आहे आणि आज काय करायचे. तर सकाळी उठल्या उठल्या जसं की मी काल दाखवलं, मी आज पुन्हा चिया सीड्स आणि लिंबू पिळून घेतलं नॉर्मल पाण्यामध्ये. नंतर नऊ वाजेपर्यंत होता होईल तेवढं मी पाण्याचा इंटेक केला. पाच बॉटल जसं की मी भरून ठेवल्या, कंपल्सरी तुम्हालाही भरून ठेवायच्या जर तुम्हाला खरोखर वेट लॉस करायचा असेल ते. आणि खरं सांगा काल कोणी कोणी चिटिंग केली, सगळ्यांनी इमानदारीने आपला जो प्लॅन होता तो पाळला का नाही. तर उठल्या उठल्या ते पाणी पिल्याच्या नंतर नऊ वाजेपर्यंत मी भरपूर असं पाणी पिले, एक ते दीड लिटर मी म्हणजे आम्ही दोघीही. आणि मग नऊ वाजता मी काय खाल्ले, चला तर मग आपण रेसिपी पाहूयात की वेट लॉससाठी मी काय बनवलं होतं आज.
तर इथे मी पुन्हा मोड आलेले स्प्राउट्स घेतलेले आहेत, याला मटकीसुद्धा म्हटलं जातं आणि यामध्येच वाटाणे आणि हरभरेसुद्धा भिजवून टाकलेले आहेत थोडेसे. तर हे सुद्धा वेट लॉससाठी खूप इफेक्टिव्ह आहे. तर कच्चंच मी आज याचं चाट बनवून खाणार आहे. तर बारीक चिरलेला थोडासा कांदा यामध्ये मी ॲड केला आहे, टोमॅटो ॲड केलेला आहे थोडं. यामध्ये तुम्ही काकडीसुद्धा ॲड करू शकता. तर काकडी आज नव्हती त्यामुळे मी सिमला मिरची ॲड केलेली आहे. यानंतर यामध्ये आपल्याला कुठलेही जास्त मसाले टाकायचे नाही. अर्ध लिंबू पिळलं आहे.
तर तुम्हाला वाटत असेल हे कच्चं खायला कसं लागणार, तर खरंच खूप छान लागतं कच्चं. आणि जर तुम्हाला कच्चं नाही आवडलं तर थोडीशी तुम्ही मटकी वाफळून घेतली तरी चालेल. त्यानंतर यामध्ये मी काळी मिरची ॲड केलेली आहे थोडीशी आणि त्यानंतर हे केलेलं आहे सेंधा नमक ॲड. तर याला रॉक सॉल्ट असं सुद्धा म्हटलं जातं किंवा मग पिंक सॉल्ट असं सुद्धा म्हटलं जातं. तर हे वेट लॉससाठी खूप उपयोगी ठरतं. तर वेट लॉस जर्नीमध्ये आपण जेव्हा पण असतो तर हे मीठ खाल्लेलं खूप चांगलं राहील, पटपट असं वेट लॉस होतं. तर हे मीठ यामध्ये मी ॲड केलेलं आहे. थोडासा पिंक कलर असतो ह्या मिठाचा आणि रेग्युलर जे मीठ असतं त्यापेक्षा थोडंसं महाग असतं. तर यामध्ये थोडीशी जिऱ्याची पावडरसुद्धा ॲड करू शकता तुम्ही हवी असेल तर, कारण जिरेसुद्धा आपलं पचनशक्तीला फार अशी मदत करतात. तर जिऱ्याची पावडरसुद्धा थोडीशी मी ॲड केलेली आहे नंतर. आणि चार इथं आपले स्प्राउट्सचे सॅलड तयार झालेलं आहे आणि आता ब्रेकफास्टमध्ये हेच खाणार आहे मी. तर हे खाताना मी ना बत्तीस बार फॉर्म्युलाचा वापर करणार आहे. तुम्हाला जे पण खायचं आहे त्याचा तुम्ही बत्तीस बार फॉर्म्युला यूज करूनच खा. तर बऱ्याच लोकांना बत्तीस बार फॉर्म्युलाचा चांगला इफेक्ट आलेला आहे आणि ज्यांना ज्यांना इफेक्ट आला आहे त्यांनी नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, जेणेकरून बाकीच्या सुद्धा आपले जे ताईदादा आहेत ते इन्स्पायर होतील. तर आता याचीच मी भाजीसुद्धा बनवणार आहे लंचसाठी. तर एक अगदी एक चमचाभर तेल मी टाकलेलं आहे आणि चमचाभर तेलामध्येच हे थोडंसं फ्राय करून घेते. तर ह्या ज्या रेसिपीज आहेत ना वेट लॉसच्या, जे सॅलड दाखवलेलं आहे तर ते तुम्ही लंचमध्ये खाऊ शकता, डिनरमध्ये खाऊ शकता, या ब्रेकफास्टमध्ये खाल्लं तरीही चालेल. फक्त तेल, मसाले आणि मिठाचा वापर कमी पाहिजे. तर थोडंसं पाणी टाकले मी, थोडीशी हळद आणि याला आता मी छान असं म्हणजे हाफ बॉईल करून घेणार आहे. आणि हाफ बॉईल झाल्याच्यानंतर सिंपल अशी मी याची भाजी बनवणार आहे कांदा टोमॅटोमध्ये. तर वेट लॉस करताना ना जास्त क्वांटिटी म्हणजे व्हेरिएशन ठेवायचं नाही भाज्यांमध्ये किंवा जास्त असं वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज ठेवायच्या नाही, जेणेकरून आपली खायची इच्छा होईल. थोडंसं काहीतरी आपल्या प्लेटमध्ये घ्यायचं आणि तेवढंच आपण हळूहळू दमाने बसून खायचं. तर काय आहे ना, तर बत्तीस बारच्या फॉर्म्युल्याने काय होतं की आपल्याला थोडं जेवण आपल्याला जातं आणि आपलं पोटसुद्धा आपल्याला भरपूर असं भरल्यासारखं वाटतं आणि भूकही लागत नाही. तर हे झालं आपलं ब्रेकफास्ट आणि दुपारच्या लंचचं. तर संध्याकाळी काय आहे, संध्याकाळी होता होईल तेवढं आपल्याला लाईट डिनर करायचं आहे. एक वाटी तुम्ही सूप पिला तरीही चालेल, त्याच्याबरोबर भरपूर असं सॅलड घेतलं तरीही चालेल, किंवा एक ग्लासभर ताक घेतलं तरीही चालेल सॅलडबरोबर, किंवा मग एक वाटीभर जरी वरण घेतलं तूर डाळीचं किंवा मूग डाळीमध्ये, मुगाच्या डाळीमध्ये भरपूर असं प्रोटीन असतं, तर शक्यतो वेट लॉस जर्नीमध्ये आपण मुगाची डाळ खाल्ली पाहिजे जास्तीत जास्त. तर एकदा ब्रेकफास्ट केल्याच्या नंतर जेवणापर्यंत दुसरं काहीही खायचं नाही. तुम्ही एक मूठभर फुटाणे किंवा मग मुरमुरे किंवा किंवा मग एखादं फळ अकरा वाजता खाऊ शकता आणि फक्त मध्ये आपल्याला जास्तीत जास्त पाणी प्यायचं आहे. आणि दुपारी लंच झाल्याच्या नंतरसुद्धा आपल्याला संध्याकाळच्या डिनरपर्यंत दुसरं काहीही आबडधोबड इकडचं तिकडं काहीच तोंडात घालायचं नाही, फक्त पाणी प्यायचं. जर जास्तच भूक लागली तर जाऊन पटकन एखादा ग्लास पाणी पिऊन आलं की भूक तिथेच मरते. आणि पाच वाजता लागलं तर एखादी ग्रीन टी घेऊ शकता, ग्रीन टी किंवा मग जे ज्यांना ग्रीन टी नाही घ्यायची तर त्यांनी पुन्हा मखाने घेतले तरीही चालतील, मखाण्यामध्ये भरपूर असं प्रोटीन असतं. फुटाणे घेतले तरीही चालतील किंवा मग मुरमुरे घेतले तरीही चालतील. आणि तेही बत्तीस वेळा चावूनच खायचे. मी बा म्हणजे वेळोवेळी बा पुन्हा पुन्हा सांगते की बत्तीस बार बत्तीस बार. तर मला याचा खूप छान असा रिझल्ट जाणवलेला आहे म्हणून मी सांगते, माझ्या अनुभवाचे बोल आहेत. तर न तुम्ही नक्की आठ दिवस तरी ट्राय करून पहा आणि मग सांगा की ताई बत्तीस बार फॉर्म्युलाने वेट कमी होते की नाही. आणि मेन म्हणजे आपल्याला भूकही फार कमी लागते आणि जेवणही कमी जातं आणि जेवण कमी गेल्याने आपल्यातच आपलं वजन पटपट असं कमी होतं. तर पूर्वी आपली आई किंवा आजी आपल्याला सांगायची खाताना की बत्तीस वेळा एक घास बत्तीस वेळा चावून खा, पण आपण काही इतकं म्हणजे सिरियस घेत नव्हतो, पण तोच फॉर्म्युला इतका इफेक्टिव्ह आहे. तर इथं थोडासा तेल कमी टाकल्यामुळे मसाला जळतोय, त्याच्यामुळे मी एक एक घोट पाणी टाकून याला परतून घेत आहे. तेल जास्त टाकलं की मसाल्याला चांगलं तेल सुटतं, मस्त चमचमीत भाज्या होतात, पण त्या खूप म्हणजे खूप घातक असतात आपल्या शरीरासाठी. तर इथं पुन्हा मी हे सेंधा मीठ किंवा रॉक सॉल्ट घेतलेलं आहे. तर वेट लॉस रेसिपीजमध्ये आता सगळं हेच यूज करणार आहे मी. आणि मीठ टाकून सिंपल अशी भाजी आणि अर्धी ज्वारीची भाकर इतकंच दुपारी मी घेणार आहे. आणि याबरोबर भरपूर असं सॅलेड, घरामध्ये जे पण आहे सॅलेड ते आपल्याला घ्यायचं आहे. काकडी, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो, पुन्हा बीट, जे पण सॅलेड आहे, सॅलेडची मात्रा आपल्या जेवणामध्ये भरपूर अशी पाहिजे. वेट लॉस जेव्हा आपण करतो तेव्हा तिन्ही टाईम अगदी प्लेट भरून भरून सॅलेड खाल्लं पाहिजे. तर ब्रेकफास्ट, लंच आणि डि डिनर तिन्ही रेसिपी व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य होत नाही. संध्याकाळची तर शक्यतो नाही होत पॉसिबल. त्यामुळे संध्याकाळचं जसं की मी सांगितलं, तुम्ही लिक्विड आयटममध्ये काहीही घेऊ शकता, फक्त भात वगैरे खायचा नाही आहे. आणि चपाती तर आपल्याला जेव्हा वेट लॉस आपण करतो त्यावेळेस पूर्णपणे स्किप करायची, घ्यायचीच नाही आहे चपाती. ज्वारीची भाकरी किंवा कधीतरी बाजरीची भाकरी घेतली तरी चालेल. आणि बाहेरचे मैद्याचे पदार्थ तर बिलकुल खायचे नाही, साखरसुद्धा बिलकुल बंद करायची. तरी तर संध्याकाळी मी आज घेणार आहे टोमॅटो सूप आणि भरपूर अशी सॅलेडची मात्रा. तर फ्रेंड्स, हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या फॅमिली फ्रेंड्सबरोबर शेअर नक्की करा, जेणेकरून त्यांनाही हेल्प होईल वेट लॉससाठी. चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.